हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. मार्गशीर्ष महिना बघता बघता कसा निघून गेला कळला पण नाही आपल्याला. तर बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणलं छान अशी आपली रांगोळी काढून घ्यायची आणि उंबरठा पण हळदीने लेपन करून घेतलं होतं आणि पूजा पण इकडे छान अशी मांडून घेतली होती. बघा, आता आज शेवटचा गुरुवार, आता या पूजेसाठी आपल्याला आणखीन एक वर्ष वाट बघावी लागणार. तर म्हणून आज छान अशी मांडणी वगैरे पूजेची करून घेतली होती इकडं. आणि आज होता बघा उद्यापनाचा दिवस. तर आपला आज पुरणपोळ्यांचा बेत होता. तर मी लवकरच डाळ शिजू घातली होती आणि इकडं पुरण वाटायचं काम चालू आहे बघा माझं. आणि आज बघा कोण कोण 5 कुमारिका जीव घालतात, तर कोण 5 सवाशिनी जीव घालतात, कोण आपापल्या पद्धतीने जीव घालतात.
तर मी आज बघा कुमारिकांना जीव घालणार होते. 5 7 किती भेटतील तेवढे आपलं आज लहान लेकरं जीव घालायचे म्हणले. तर आज सगळ्या बायका फक्त लहान लेकरांवरच टिपून बसल्या होत्या. कोण मला अगोदर भेटतील आणि नुसतं वाटच बघत बसली होती शाळा सुटायची. तर आज बघा सगळी मुलं शाळेला गेली होती. 2 दिवस यल्लमाची यात्रा होती त्यामुळे सुट्टी दिली होती. आणि त्यांनी पण नेमकं बघा आज आपलं मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्यांनी पण नेमकं आजच शाळा चालू केली. तर गेलेत बघा आता मुलं सगळी शाळेला, मुलांना यायला आमच्या तर 3 वाजतेत. मला तर वाटते बघा मार्गशीर्ष महिन्यातलं शेवटच्या गुरुवारी का होईना का सुट्टी द्यायला पाहिजे शाळेला, असं मला वाटतंय. आणखीन बघा आता माझं डाळ वगैरे वाटून झालं होतं आणि सुकी भाजी काहीतरी करायचं म्हटलं तर सुकी भाजीला काहीच नव्हतं आज. तर म्हटलं आता होतं ते बटाटं घेतलं आणि पटपटपट कापून त्याची तिकडं मस्तपैकी सुकी भाजी बनवून घेतली. आणि आता मला बनवायची होती बघा कटाची आमटी. आणि कटाची आमटी बनवायची म्हटलं की त्याला मेन लागते ती ओलं खोबरं. आणि मला काय ते वाळलेलं खोबरं घालायला नाही आवडत, म्हणून म्हटलं आता ओलं खोबरं पाहिजे. तर बघून घ्या मैत्रिणींनो, इकडं माझी त्या ओल्या खोबऱ्यासाठी किती खटाटोप चालू आहे. ते ब्लॉक्स घेऊन त्या नारळावर 3-4 वेळा आपटून आपटून त्या नारळाचा पार चक्का चोन झाला. ते पाणी पण सगळं तिथं सांडून गेलं. मी ते नारळ फक्त वरलं काढावं आणि नारळ पुढं फोडावं म्हणलं होतं. ब्लॉक इकडे ते खोबरं आणि आमटी. तर आमच्या खोबरे असलं ना ते एकदम मोठं मोठं असं खलबत्त्यामध्ये चेचलेलं पाहिजे. आता जतमधनं आणू खलबत्त्यामध्ये राहिलं माझं गावाकडं, तर तेच काय नाही, ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं वगैरे मस्त बघा मिक्सरमध्ये भरडा जाड जाड असं मी ग्राइंड करून घेतले आणि छान अशी त्याला हिंग वगैरे घालून लवंगा, दालचिनी वगैरे छान आणि भरपूर असं लसूण घालून फोडणी दिली. आणि ओलं खोबरं वगैरे असलं की नाही मस्त कटाची आमटी एकदम झणझणीत छान होते. आणि कोण कोण आपले कांदा वगैरे भाजून पण घालतात, पण मला काही ते आवडत नाही कांदा वगैरे भाजलेलं, म्हणून मी काय तसलं काही घातलं नव्हतं. आपलं साधं इकडं ओलं खोबरं जास्त प्रमाणात मी वापरले होती.
म्हणजे बघा इकडे छान अशी मी आपल्या कटाची आमटी बनवली होती. अजून मला बघा चपात्या बनवायच्या होत्या, पोळ्या बनवायच्या होत्या, परत पापड तळायचं होतं, अजून भरपूर काम होतं. मुलं तर 3ला येणार होती आणि प्रत्येकाची घाई चालली होती. मुलं शाळेतनं एकदा आले ना ते पहिला आपल्या घराकडे ओढून त्यांना घ्यायचं, का तर एकदा मुलं बाहेर गेली मग त्यांचं घर त्यांचं घर ती लांबच निघून जाणार. मग सगळ्या बायकांचा प्लॅन होता की मुलं शाळेतनं आली की त्यांना बॅग वगैरे बॅगा सगळं उचलून त्यांना आपल्या घरला घेऊन जायचं आणि पहिला जेवू घालून पाठवायचं. मग माझा पण प्लॅन तसाच होता, पण काय माझी मुलं तर दोन्ही घरला येणारच होती, त्यामुळे माझ्याकडे 2 कुमारिका ऑलरेडी होत्या, पण बाहेरच्या 3 पाहिजेत ना मला. तर मी माझ्या मुलींना सांगून ठेवली होती, या 2-3 मुलींना तू ओढून घेऊनच ये इकडं समृद्धी, त्यांना सोडूच नको. तर आमच्या समृद्धीनं तसंच केली होती, त्यांना सांगून ठेवली, सांगून घेऊन आली होती. आणि बघा इकडं छान असे आता मुलं येऊपर्यंत म्हणलं मस्तपैकी आपण पुरणपोळ्या बनवून घेऊया. तर पुरणपोळ्या बनवायचा बेत माझा इकडे चालू होता. आता गहू जरा नवीन आणलं होतं मी गव्हाचं पोतं, तर मला टेन्शन आलं होतं आता पोळ्या छान होतात की नाही, काय फुटते वगैरे टेन्शन चालू होतं. त्याच्यामध्ये मिक्स करायला माझ्याकडे मैदा पण नव्हता. मग कसं बसं आपलं पीठ थोडंसं जास्त वेळ छान असं भिजू दिलं आणि पीठ छान भिजल्यामुळे बघा तुम्ही बघू शकता पोळ्या किती छान टम्म फुगलेल्या पोळ्या माझ्या व्हायला लागलेत. नजर तर लावू नका माझ्या पोळ्यांना बरं का, पोळ्या छान अशा माझ्या फुगलेल्या झालेत एकदम. आणि आता बघा पोळ्यांचा कार्यक्रम पण माझा झाला आहे. चपाती तेवढी चार बनवायची, आता पटकन आपल्या मुलांना जेवू घालायचं म्हणलं. तर मैत्रिणीनं फायनली माझा स्वयंपाक सगळा पूर्ण बनवून झाला होता. आता म्हणलं पुस्तक वाचून घेऊया मुली येऊपर्यंत. पुन्हा मुली आल्या की मग पुन्हा त्यांचा खूप दंगा होणार, मग मला पुस्तक वाचायला व्यवस्थित भेटणार नाही, म्हणून पुस्तक अगोदर मी वाचून घेतले. आणि समर्थ आला तोपर्यंत मग समर्थला घेऊन इकडे मी देवीची आरती वगैरे करून घेतली आणि तोपर्यंत आपल्या मुली आल्या.
हे बघा आमची 5 कुमारिका, लहान लहान लक्ष्मी. छान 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 छान. वळीनं सांगा कुठलं कुठलं पाहिजे. तिथं कुठली कुमारिका आहे बघू, कुठली कुमारिका आहे? ओके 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 चला.
तर बघा इकडं आमच्या छोट्या छोट्या कुमारिका आल्या होत्या घरी जेवायला आणि ओटी पण भरून घ्यायला. तर त्यांना बसवले होते मी इकडे ओळीनं. तर मुलींना एखाद्या नवीन गोष्ट असली की ती खूप हौस वाटते त्यांना. तर मी इकडं आपलं हळद त्यांनी ऑलरेडी लावून आले होते दुसरीकडनं, तर त्यांना थोडं थोडं लावायचं म्हणून माझं मन होतं. तर नाही, त्या मुलींचं वेगळं नाही का की भरपूर लावा आम्हाला बरं का, भरपूर लावा म्हणजे आम्ही उद्यापर्यंत गोरं दिसू. आता या मुली तुम्हाला कुठे काळं दिसत आहेत बघा बघू, पण त्यांना नाही भरपूर हळद लावायचं आहे म्हणजे उद्यापर्यंत त्यांना आणखीन गोरं व्हायचं आहे. तर घ्या म्हटलं एकदाच तुम्हाला बडवते म्हटलं, काय तुम्हाला रोज रोज लावायचं नाही, आज एक दिवस लावायचं आहे म्हटलं. घेतलं हळद भरपूर आणि लावलं त्यांच्या हातापाया तोंडाला भरपूरच हळद लावून दिलं. तर इकडं कडेला बघा आमची चिमुकली रिया बसली.
तिला कॅमेरात यायचं आहे वाटतं, सारखी सारखी बघा कशी डोकावून डोकावून बघत होती. तर तिला म्हणलं, रिया बाळा शांत बस, तुझ्याजवळ आली ना तर कॅमेरा मी तुझ्याकडे वळवते म्हणलं. तर तेव्हा कुठे बघा ती बिचारी जाऊन आपली शांत जागेवर बसली. तर बघा आता मी तिच्यापाशी कॅमेरा वळवले की ना तिच्याकडे लगेच कशी खुश झाली आणि एकदम सुंदर अशी स्माईल दिली. बघा कशी क्यूट रिया आहे आमची छोटी, आमच्या इथली गल्लीतली एकदम लहान मुलगी आणि तेवढीच नटखट पण आहे ती. आणि मुलींना मी म्हणले होते बरं का, हळद थोडं लावूया, नका लावू. तर नाही काकी, तुम्ही आम्हाला भरपूर हळद लावा, भरपूर हळद लावा, घ्या म्हणलं तुम्हाला लावते हळद. तर काय झालं, आता थंडीच्या दिवसामध्ये त्यांचं ना ते हातपाय तोंडवर फुटले होते आणि त्यातनं घ्या की मी हळद लावलं भरपूर, तर सगळ्यांचं ते हातपाय तोंड लागलं की चरचरचर करायला. तर काकी हा हू, काकी हा हू लागल्या वरडायला. मी म्हणलं तुम्हाला सांगितलं होतं मी थोडंच लावूया, तुम्ही नाही ऐकला म्हणलं. तर मग मैत्रिणींनो, या मुलींकडे बघितल्यावर आठवली की नाही आपली पण लहानपण. आपल्या पण लहानपणी असंच व्हायचं ना, जेव्हा आम्ही शाळेला जायचो ना तेव्हा खूप मज्जा यायची खूप. मी तर ते दिवस ना खूप मिस करते. ज्यावेळी आम्ही 10वीला 8वी 9वीला वगैरे होतो त्यावेळेस आम्हाला मार्गशीर्ष गुरुवार म्हणताना दुपारी 3 वाजता शाळा सुटायची आमची. तर आम्ही घरला यायचो 3 वाजता. अजून आम्ही बॅगा वगैरे घेऊन चाललो असायचो तोपर्यंत गल्लीत आलो की नाही, बायका बघा वळीनं बाहेर यायच्या पटापटा सगळ्या बायका मुलांचा आवाज ऐकून आणि सगळ्या मुलींना सांगून ठेवायच्या आमच्या घरी या अगोदर बरं का, पटकन जेवून जावा म्हणून त्या काकीच्या घरी, पटकन या आमच्या घरी. तर सगळ्या असं पण आता पण तेच चालू आहे. फक्त फक्त काय झाले ना, त्यावेळच्या मुलांमध्ये आणि आत्ताच्या मुलांमध्ये ना खूप म्हणजे खूप जमीन आसमानाचा फरक झाला आहे. त्यावेळेस ना काही सोयीसुविधा नव्हत्या, मुलांना काही मिळत नव्हतं, मोजकंच मोजमापाना मिळत होतं. त्यामुळे मुलांना काही एखाद्या नवीन गोष्टीची मुलांना जास्त आतुरता असायची. आता एखाद्याच्या घरी जेवायला जायचं आहे म्हणलं तरीसुद्धा ना खूप आनंद वाटायचा. आणि आत्ताच्या मुलांना कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही हो. आताच्या मुलांना सगळ्या सगळ्या गोष्टी भरपूर मिळतात. त्यांनी मागायच्या अगोदर सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात असतात. त्यामुळं आजकालच्या मुलांना काही जरी नवीन गोष्ट असली एवढं इंटरेस्ट नसते मुलांना. आम्ही बघा ना त्यावेळेस आम्हाला कोणी जेवायला बोलवलं की एवढं आम्ही बॅगा टाकलो की हातपाय पण धुवायचं नाही, लगेच निघायचो. आमची मम्मी वगैरे ओरडायची, हातपाय वगैरे तर धुवा, कपडे बदला मग जावा. नाही कुणाच्या घरी जेवायला जायचं म्हटलं की आम्हाला वेगळाच आनंद. आमच्या घरातल्यापेक्षा जेवण त्यांच्या घरी जास्त असते का किंवा जास्त चांगलं असते का हे असं अजून वाटायचं. आणि बघा त्यावेळेस ओटीत हे आपले पुस्तकं, वह्या किंवा पेन असं काहीतरी काहीतरी घालायचे ना, तर ती गोळा करण्यात आम्हाला एवढं इंटरेस्ट वाटायचं, एवढं भारी वाटायचं ना. असं प्रत्येकाच्या घरी न बोलवता पण जायचं, का की तुमचं झालं का ओटी भरायचं, आमचं भरताय का, असं आम्ही त्यावेळेस विचारायचो. आत्ताच्या मुली 1-2 ठिकाणी भरून घेतल्या ओटी झालं, त्यांना परत दुसऱ्या तिसऱ्यांच्या घरी जायचंच नसते. तर आजकालच्या मुलांना बघा ह्या अशा गोष्टी भरपूर मिळत असल्यामुळे त्यांना कुठल्याच गोष्टीत रस राहिलेला नाही आहे.
काय लक्ष्मी? कोणाची? लक्ष्मीची. ओके.
सनी, आज काय आहे? आज काय आहे? सगळ्यांच्या घरी जाऊन का जेवायला लागले आज? आज शेवट कन्यापूजन असते आज.
लक्ष्मी पूजा.
शेवट गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवट गुरुवार लक्ष्मीपूजन आहे आज. हां, घ्या जेवण.
लाईक करा.
हे पापड का पापड राहिले. तर मुलींना बघा इकडे जेवण वगैरे वाढले होते, मुली जेवण घेत होत्या. तर मुलींना म्हणलं पटपट जेवण घ्या, मग आम्हाला पण जायचं आहे बाहेर, तुमच्यासारखं आम्हाला पण ओटी भरायला वगैरे सांगितलं आहे, हळदी कुंकूला जायचं आहे, आवरून घ्या म्हणलं. तर मुलींचं गप्पा गोष्टी जास्त चालल्या होत्या, त्यांचं काही जेवणावर लक्षच नव्हतं. तर मुलींना म्हणलं पटपट जेवून घ्या. तर मुली लागल्या इकडे जेवायला. आम्हाला पण म्हणून आता गल्लीतल्या बायका हळदी कुंकूसाठी बोलवल्या होत्या, कोणी ओटी भरून गेला, कोणी हळदी कुंकूला जायचं होतं. तर मुलींना बघा पटपट इकडे जेवण वगैरे घातलं आणि बाकीची सारी कामं आमची उरकली. दिवसभर आज एवढा थकवा झाला होता ना, दुपारी 12 वाजल्यापासून माझ्या हाताला तर अजिबात दम नव्हतं. म्हणजे मुलींना आपल्याकडे पटकन बोलवावं आणि जीव घालावं म्हणून 12 वाजल्यापासून स्वयंपाकाला चालू केले होते. मुली 3ला आल्या होत्या घरला, पण 3 वाजेपर्यंत माझं अजून पूर्ण आवरलं नव्हतं. अजून सगळं म्हणजे सगळं झालं होतं, फक्त चपाती अजून शिल्लक होती माझी. तोपर्यंत मुलींना म्हणलं तोपर्यंत दुसऱ्या काकींच्याकडे जाऊन येतो मी, मग तोपर्यंत माझं आवरलं की मी तुम्हाला जेवू घालते. मग मुली जाऊन आल्या, एक दोन ठिकाणी अगोदर जाऊन आल्या होत्या बघा, त्यामुळे माझ्या घरात त्यांना जेवण. तर अशा पद्धतीने या लहान लहान चिमुकल्या लक्ष्मींच्या साक्षीने आमच्या या लक्ष्मीचा आज उद्यापन झाला, मार्गशीर्ष महिन्याचा शेवट झाला. तर भेट सगळ्यात शेवटी बघा सूर्यदेवतांचं दर्शन घेऊन आजच्या दिवसाचा इथं सुंदर असा शेवट केला. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.